द्वेषाचं राजकारण करायचं एवढंच वीस वर्ष केलेलं आहे. लोकांनी आता ठरवलंय त्यांचा कार्यक्रम करायचा.
देखील आज मेळावा घेणार आहेत, काय तुम्ही त्यांना सल्ला देणार आहात? कारण जागा वाटप किंवा तिकीट अजून जाहीर झालेलं नाही.
लोकसभेच्या अनुषंगानं जो आढावा किंवा जो संपर्क दौरा माझा सुरू आहे हा म्हणजे गेल्या दहा वर्षामध्ये प्रधानमंत्री मोदीजींनी ज्या योजना देशभरातल्या नागरिकांसाठी राबवलेल्या आहेत त्या योजना लोकांपर्यंत पोहोचलेत का, तळागाळांमध्ये त्याचे लाभ मिळालेत का, हे पाहण्यासाठी मी इथं आलेलो आहे. तुम्ही पाहिलं असेल की आज या गावामध्ये सुद्धा दऱ्याचे वडगाव छोटंसं गाव आहे, पण सर्व प्रकारचे लाभ इथं म्हणजे शौचालय मिळालेले आहेत, उज्ज्वला गॅस मिळाला आहे, पी एम किसान सन्मान निधी मिळालेला आहे, Ayushman Bharat card, golden card, या सगळ्या योजना इथं मिळालेल्या आहेत. आणि आम्ही त्यांना भेटतो, त्यांना या संदर्भात कोणत्या समस्या असतील तर जाणून घेतो. तर आज प्रचारातला एक पहिला टप्पा म्हणून लाभार्थी संपर्क देशभर सर्व आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी करत आहोत. यातूनच चित्र स्पष्ट होतंय की अबकी बार चारसो पारचा जो नारा भारतीय जनता पार्टीने दिलेला आहे तो सत्यात उतरेल. याच कोल्हापूरच्या दोन उमेदवारीबाबत जो प्रश्न आपण विचारलेला आहे, खरं पाहता दोनच दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीनं महाराष्ट्रातल्या वीस उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे. अद्याप आमची शिवसेना आणि राष्ट्रवादी यांची उमेदवारी निश्चित जाहीर झालेली नाहीत, पण मला वाटतं एक दोन दिवसामध्ये त्यासुद्धा उमेदवारी जाहीर होतील. आज विद्यमान खासदार संजय मंडलिक साहेब यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेतलेला आहे, यामध्ये काही गैर नाही आहे. आज ते विद्यमान खासदार आहेत, त्यामुळं अजून नाव जाहीर झालं नसल्यामुळं त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये थोडीशी अस्वस्थता अस्वस्थ असणं हे स्वाभाविक आहे, परंतु पॅनिक सिच्युएशन नाही आहे. आपण संयम, खासदार साहेब संयमी आहेत, दोन दिवस संयम ठेवावा, निश्चित सकारात्मक निरोप येईल किंवा उमेदवारी जाहीर होईल याचा मला विश्वास आहे.
वातावरण गरम झालेलं आहे, लोकसभेची निवडणूक असली तरी satej patil विरुद्ध dhananjay mahadik पुन्हा पाहायला मिळते.
नाही, लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं थेट पाईपलाईनचा प्रश्न निर्माण झालेला नाही आहे. सहा महिन्यापूर्वी, पाच महिन्यापूर्वी दिवाळीला माजी पालकमंत्री यांनी जाऊन चंबुखडी पुईखडीच्या ते आपल्या वॉटर पंपिंग स्टेशनवर जाऊन अभ्यंग स्नान स्वतः केलं आणि असं काय भासवण्याचा प्रयत्न केला की हे पाणी आलं आणि सगळ्यांना मिळालं. काही ठिकाणी जाऊन त्यांनी पाण्याचं पूजन सुद्धा काही वेगवेगळ्या एरियामध्ये केलं आणि पाच महिने झाले तरी कुठेही पाणी मिळत नाही. रोज कोल्हापूरमध्ये विविध विभागांमध्ये मोर्चे निघतायत, आंदोलन होत आहेत, महिला रस्त्यावर उतरतायत. म्हणून मी यामध्ये थोडासा भाग घेण्याचा प्रयत्न केला आणि भाग एवढ्यासाठीच की श्रेय घेण्यासाठी नाही किंवा टीका टिप्पणी करण्यासाठी नाही, ही सिस्टीम डिस्ट्रीब्युशन लवकर व्हावं, सगळ्यांना पाणी मिळावं यासाठी मी ज्यावेळी तिथं भेट दिली त्यावेळी धक्कादायक बातमी समोर आली की अजून डिस्ट्रीब्युशन सिस्टीमच पूर्ण नाही आहे. आणि हे सगळं थेट पाईपलाईनचं जे प्रकल्पाचं पाणी आहे हे अमृत योजना जी पाच वर्षानंतर आली, वस्तुस्थितीत अमृत योजना ह्या वेगवेगळ्या योजना आहेत. अमृत योजनेला जोडण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. अमृत योजनेची आजची स्थिती बघितली तर त्यामध्ये बारापैकी चारच टाक्या तयार आहेत, आठ टाक्या तयार नाहीत.
डिस्ट्रीब्युशन सिस्टीम नाही, पाण्याच्या टाक्या तयार नाहीत आणि माझे पालकमंत्री म्हणतायत की खासदार तीन महिने झाले त्याच पाण्यानं आंघोळ करतायत. मला त्यांच्या बालिश बुद्धीची कीव येते की किती लोकांना तुम्ही फसवणार आहात, किती खोटं बोलणार आहात. आणि स्वतः महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी समोर येऊन सांगितलं की सिस्टीम अजून पूर्ण नाहीत आणि आम्ही एक महिन्यात करू, तुम्ही सगळे साक्षीला आहे त्यावेळी एक महिन्यामध्ये आम्ही सगळ्या या सिस्टीम जोड जोडणा करू. अशामध्ये अशी त्यांची भूमिका किंवा असं बोलणं हे खरोखरच बालिश आहे. त्यांनी मला प्रश्न विचारला की खासदारांनी काय केलं. मी कोल्हापूरमध्ये दोनशे सत्तर करोड रुपयाचं विमानतळ आणलेलं आहे, एकशे ऐंशी करोड रुपयाची बास्केट ब्रिजची संकल्पना माझी, ते आता काम सुरू झालेलं आहे. कोल्हापूरच्या रेल्वे स्टेशनसाठी पंचेचाळीस करोड रुपये आलेले आहेत. ई एस I hospital वीस वर्ष बंद होतं ते चालू केलेलं आहे. कोल्हापूरला पासपोर्ट ऑफिस मी आणलेलं आहे. महालक्ष्मी ट्रेन नवी मी दिलेलं आहे. कोल्हापूरहून मुंबईला जाण्यासाठी वंदे भारत ट्रेन ही एक महिन्यामध्ये दीड महिन्यामध्ये सुरू होणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त कोल्हापूरला शंभर ई बसेस हे केंद्र सरकारच्या वतीनं मी इथं आणून दिलेले आहेत. याची सुद्धा आता कामच कारवाई सुरू झालेली आहे. जे इलेक्ट्रिक स्टेशन आहे त्याचं काम आता अठरा करोड रुपये त्याला मंजूर करून आपण आणलेले आहेत, त्याचं टेंडर निघालेलं आहे. हे सगळं मी कोल्हापूरसाठी केलेलं आहे. हे चार वेळा आमदार झालेले आहेत, त्यातले दोन तीन वेळा ते मंत्री राहिले आहेत. यांनी कोल्हापूरसाठी काय केलं? यांनी कोल्हापूरसाठी दोन मोठ्या प्रकल्प आणले. एक म्हणजे I R बीचे रस्ते, ज्याच्यामध्ये संपूर्ण kolhapur पेटलं. साडेचारशे करोड रुपये फडणवीस साहेब आणि चंद्रकांत दादांनी कॉन्ट्रॅक्टरला दिले, परंतु यांनी जाऊन तिथं पावत्या फाडण्याचं काम केलं. दुसरी ही थेट पाईपलाईन ही सुद्धा साडेचारशे कोटीची अद्याप पूर्ण नाही. ज्यावेळी पूर्ण होईल त्यावेळी त्याचं एक वॉ त्याचं पाण्याचं बिल एक आहे ते सुद्धा एक मोठ्या प्रमाणात कोल्हापूरकरांच्या डोक्यावर त्याचा बोजा वाढणार आहे. म्हणजे असे दोन प्रकल्प आणले ज्यातून kolhapur खड्ड्यातच जाईल. विकासाच्या बाबतीत यांची कुठलीही दूरदृष्टी नसते. दुसऱ्यांनी केलेल्या कामाचं श्रेय घेण्यामध्ये हे पटाईत आहेत. आणि म्हणून वीस वर्षात त्यांनी काय केलं हेही लोकांना सांगावं. मंत्रिपद भूषवलं, सगळ्या संस्था ताब्यात घेतल्या, गोकुळ त्यांच्याकडं, महापालिका त्यांच्याकडं, मार्केट कमिटी त्यांच्याकडं, सगळ्या संस्था ताब्यात असताना लोकांना वेठीला धरायचं आणि दृष्ट प्रकारचं राजकारण करायचं, एवढंच त्यांनी द्वेषाचं राजकारण करायचं एवढंच वीस वर्ष केलेलं आहे. हे आता कोल्हापूरच्या सगळ्या नागरिकांना कळालेलं आहे. आता त्यांच्या टॅगलाईन इथं कामाला येणार नाहीत. लोकांनी आता ठरवलंय त्यांचा कार्यक्रम करायचा, तो या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसेल.
हातकणंगले मतदारसंघाकडे उमेदवार बदलला जाणार आहे की कशा पद्धतीचं वातावरण?
नाही, उमेदवारी बदलाच्या बाबतीत अजून कोणताही संदेश आमच्याकडे नाही आहे. आज मी नेहमी सांगत आलेलो आहे की अजून या दोन्ही जागा शिवसेनेकडे आहेत. एकनाथ शिंदे साहेब जे निर्णय घेतील ते आमच्या युतीचे घटक आहेत, ते जे निर्णय घेतील त्याप्रमाणे मी सांगितलं दोन्ही उमेदवार आता शिवसेनेचे आहेत. आम्ही सगळे महायुतीचे घटक आम्ही त्यांच्या पाठीशी राहणार आहोत. जर उमेदवारी बदलली, जागा बदलली, जे नवीन उमेदवार मिळतील त्यांच्यासाठी आम्ही काम करून मोदींना जे चारशे खासदार निवडून आले त्यात kolhapur आणि हातकणंगले जे दोन्ही खासदार असतील एवढाच मी आपल्याला विश्वास देऊ.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.